अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने नाशिकमध्ये प्रतिकात्मक मनुस्मृतीचं दहन करण्यात आलंय. मनुस्मृतीच्या श्लोकांचा शालेय शिक्षणात समावेश करण्याबाबत शिक्षण विभागाने आराखडा तयार केलाय. याला विरोध करण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं तीव्र निषेध नोंदवत नाशिक शहरातील शालिमार चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर प्रतिकात्मक मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं घोषणाबाजी करत शिक्षण विभागाच्या या निर्णयाचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महापुरुषांचे फलक झळकवत महापुरुषांचे विचार शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिकवण्यात यावे, मनुस्मृतीचे नव्हे असं आवाहन केलंय. यावेळी शहराध्यक्ष कविता कर्डक, महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, महिला शहराध्यक्ष आशाताई भंदुरे, जिल्हाध्यक्ष डॉक्टर योगेश गोसावी, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब कर्डक, नाना पवार, अमोल नाईक, श्रीराम मंडळ, संतोष भुजबळ, किशोर गरड, जयेश सौंदाणे, हरीश महाजन, रामा गायकवाड, अजय बागुल, सुरेश शिंदे, सचिन जगझाप, धनंजय थोरात, नाना साबळे, सागर मरवट, विलास वाघ, किरण भावसार, गोरख चहाळ, जीभाऊ आहिरे, मोहन तांबे, भारत जाधव, विशाल तांबे, मच्छिंद्र माळी, शरद मंडलिक, समाधान तिवडे, बबन जगताप, पोपटराव जेजूरकर, नाना शिंदे, विकी शिंदे, नितीन चंद्रमोरे, प्रकाश महाजन, मुकेश झनके, अमित भोसले, जुनेद शेख, संगीता हंडगे, वैशाली भांगरे, गीता पवार, मंगला मोकळ, सुनीता जाधव, रंजना कुंदे, संगीता जाधव, अनिता पवार, निर्मला सावंत, माधुरी एखंडे, रंजना गांगुर्डे, रुपाली पठारे, सुजाता खैरनार, निशा झनके, संगीता विचारे, वंदना अहिरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.